उन्हाळा जवळ आला म्हणजे लगबग असते ती वाळवणीचे म्हणजे साठवणीचे पदार्थ करण्याची. त्यात त्यात सगळ्यांचा आवडतीचा पदार्थ, बघताच तोंडाला पाणी सुटणारी अशी दही मिरची. तर छोट्या छोट्या टिप्ससह योग्य प्रमाणासह दही मिरचीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि अगदी वर्षभर टिकणारे आणि हवं तेव्हा जेवणाची लज्जत वाढवणारी दही मिरची कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी जाड सालीच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्यांचं वजनी प्रमाण पाव किलो आहे, म्हणजे 250 ग्रॅम. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि असं मधून चीर देऊन घ्यायचं आहे. दही मिरचीसाठी लागणाऱ्या मिरच्या साधारणतः जाडच असाव्या. सगळ्या मिरच्यांना छान मी अशी चीर पाडून घेते. तर बघू शकता, ज्या मिरच्या जास्त लांब आहेत त्यांचे 2 तुकडे करून घेतले तरीही चालतील. इथे मी 200 ग्रॅम दही घेतलेलं आहे. जितकी मिरची तितकं दही किंवा मिरचीच्या थोडं कमी दही घेतलं तरीही चालेल. दही मिरची बनवण्यासाठी दही थोडं आंबटसर घ्यायचं आहे आणि ते छान फेटून देखील घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग, 1 चमचा मीठ, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि अर्धा चमचा हळद, 1 चमचा दरदरीत कुटून घेतलेला लसूण, म्हणजे एक 5 ते 6 पाकळ्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे. यामुळे देखील फ्लेवर छान लागतो. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनते दही मिरची, पण चवीला खूप छान लागते. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जे मीठ मसाले घेतलेले आहेत ते दह्यासोबत छान एकजीव झाले पाहिजेत, तरच मिरचीला चव लागते. म्हणून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मिरची घालायची आणि छान मिसळून घ्यायची आहे. मिरचीला छान दही लागलं पाहिजे. चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आहे. काही लोकांना मिरचीचा तिखटपणा सोसवत नाही, हाताला भगभग पडतो. शक्यतो त्यांनी एकतर हँडग्लोव्ज तरी घालावे किंवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करावं. इथे मी हाताच्या साहाय्याने छान हे दही मिरचीमध्ये मिसळून घेतलेलं आहे. आता ही दह्यात घातलेली मिरची 1 ते 2 दिवस आपल्याला अशीच ठेवायची आहे. आणि मिरची घालताना शक्यतो काचेच्या किंवा प्लास्टिकच्या भांड्यातच ठेवा. शक्य असेल तर 2 दिवस ठेवा, नसेल शक्य तर एक रात्र तरी कमीत कमी आपल्याला ही मिरची भिजवून घ्यायचीच आहे. आता जवळपास 16 तास झालेले आहेत. तुम्ही एक रात्र तरी किमान ठेवायला पाहिजे. 12 तासाच्या काही काही लोकं 2 दिवस ठेवतात, काही काही लोकं 1 दिवस ठेवतात, पण कमीत कमी 12 तास तरी मिरची ही भिजायलाच हवी. तर चटपटीत खायचं म्हणजे तितकं वाट बघायलाच पाहिजे. तर हे पहा, मिरची दह्यामध्ये छान अगदी मिक्स झालेली आहे आणि मिरचीचा रंग देखील थोडाफार बदललेला आहे. तर आता एका ताटामध्ये एक ताट घ्यायचं असं आणि ताटामध्ये मिरच्या ह्या सुट्ट्या सुट्ट्या करून ठेवायच्या, चिकटवून ठेवायच्या नाही आहेत. जितक्या सुट्ट्या ठेवणार तितक्या आता लवकर सुकतात.
दह्यामुळे मिरची मस्त नरम झाली आहे, दही छान मुरले त्या मिरचीमध्ये. आणि याचसाठी मिरची 10 ते 12 तास भिजवायची असते दह्यामध्ये. लगेचच सुकवली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण पूर्णपणे मिरचीमध्ये दही ॲब्झॉर्ब केलं जात नाही, शोषलं जात नाही आणि त्यामुळे मग आपली दही मिरची परफेक्ट होणार नाही जशी हवी तशी. ते पहा, असं सुट्टं सुट्टं करायचं आहे. आणि याला ऊन कितपत कडक आहे त्यावरही अवलंबून आहे. कधी कधी मिरची 2 ते 3 दिवसामध्ये देखील छान सुकते, कधी 4 दिवस लागतात, कधी 5 दिवस लागतात. तर मिरचीची साल कितपत जाड आहे, ऊन कसं आहे यावर ते अवलंबून आहे. तर मिरची छान खडखडीत अगदी देठ कटकन तुटला पाहिजे अशी मिरची आपल्याला सुकवून घ्यायची आहे. ही मिरची सुकल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर एक वर्षभर आरामात टिकते आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता.
तर हे पहा, मिरच्या छान खडखडीत सुकलेल्या आहेत. तर मिरच्या परफेक्ट सुकल्यात की नाही ते कसं चेक करायचं, तर मिरचीचा देठ तोडून बघायचा, अगदी कटकन तुटला, सहजरित्या तुटला तर मिरची आपली परफेक्ट सुकलेली आहे हे लक्षात येतं. तर या मिरच्या सुकण्यासाठी मला 6 दिवस लागलेले आहेत. तर ऊन कसं आहे यावर ते अवलंबून आहे. तर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची पटकन भाजते, त्यामुळे गॅसच्या शक्यतो मध्यम ते मंद असायला हवी. मोठ्या आचेवर केलं तर मिरची आपली करपून जाईल. तर अगदी थोडक्या तेलामध्ये ही भाजून होते. तर ऐन वेळेस तोंडी लावण काही नसेल, भाजी नसेल त्यावेळेस चटपटीत मिरची तुम्ही भाजून खाऊ शकता. काचेच्या किंवा प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये ह्या मिरच्या तुम्ही अगदी वर्षभर साठवू शकता. सोप्या पद्धतीने दही मिरची कशी बनवायची ते मी सांगितलेलं आहे. एकदा या पद्धतीने दही मिरची तयार करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.